अहो, अख्ख्या गावात खबर सुटली.
अगं बाया बाया.
आईला अख्ख्या गावात खबर आईला कधी मी 4-5 वर्षापूर्वी परीक्षा दिली ती पण कॉप्या करू करू लोकांच्या हातापाया पडलो तेव्हा कसा तरी पास झालो म्हणायचं.
काय खरं नाही बाया.
पण सरकार पण किती चांगलं आहे बघा ना, 4-5 वर्षापूर्वी परीक्षा दिली आणि त्याच्या आईला आता रिझल्ट आलाय.
नंतर.
अरे जरा दम काढ, तुझ्यासाठीच चाललंय सगळं.
कळ का कळ काढ मंगू. डॉक्टर, अजून थोडी.
हा अजून थोडी.
अयो, काय सांगू नका, अजून वाढवलं इथं हाल हाल झालं. अख्ख्या शरीराला पार्ट पार्ट वाढल्यात आणि काय अजून वाढवतो.
हा, 1 2 साडे माडे 3. हा, थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ मालक, थोडा वेळ मालक. हा, पडून राहा, पडून राहा. अहो, बरं होईल सगळं. हा? कसं वाटतंय?
5 वेळा सकाळपासून गडा गडा.
हा, तिच्या आईला 5 वेळा. असं झालं नाही पाहिजे बरं का. आलंय लक्षात मला तुमचा प्रॉब्लेम. इकडे दे ग जरा पेपरमिंटच्या गोळ्या, अजून एक दे. हा हा, थांबा थांबा. ह्या 2 गोळ्या घ्या. एक आता घ्या, गेल्या गेल्या खा, आणि दुसरी रात्री घ्या.
ढंडळी थांबल.
अहो 5 मिनिटात थांबल.
अरे आवर के लवकर, लय त्रास व्हायला लागलाय मला.
अरे तिथं पण आतमध्ये मेजर काम चालू आहे, शांत बसा, तिथं पण महत्वाचं काम चालू आहे.
अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.